नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण मेथीचे लाडू कसे करायचे ते बघणार आहोत. आपण मेथीचे लाडू करतो तेव्हा गुळाचा पाक करत नाही, त्यामुळे त्यात गूळ घालताना एकतर गूळ किसून घालावा लागतो किंवा बारीक चिरून घालावा लागतो. आणि तुम्हाला माहिती आहे, गूळ कितीही बारीक चिरून घातला तरी थोडेसे खडे राहतातच. त्यासाठी या व्हिडिओमध्ये मी एक सोपी ट्रिक सांगितली आहे, त्यामुळे तुम्हाला लाडू करणं खूप सोपं होईल. हे मेथीचे लाडू आहेत, त्यामुळे थोडेसे कडवट लागतात, पण ड्रायफ्रूट्स, खोबरं, डिंक, तूप, गूळ, मेथी यांची एकत्रित चव खूप मस्त लागते. याआधी मी खास थंडीसाठी अळीवाचे लाडू, डिंकाचे लाडू हेही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तेही व्हिडिओ तुम्ही बघू शकता. चला सुरुवात करूया. मेथीचे लाडू करण्यासाठी आधी थोडी तयारी करूया. ही 50 ग्रॅम म्हणजेच अर्धी वाटी मेथी घेतलेली आहे. याची मिक्सरवर बारीक पावडर करूया. याऐवजी मार्केटमध्ये मेथी पावडर मिळते ती घेतली तरी चालेल. मेथीची मिक्सरवर पावडर करून घेतली. याचं अगदी बारीक पीठ करायचं नाही, असं थोडंसं जाडसर ठेवायचं. ही अर्धी वाटी मेथीची पावडर आहे. यामध्ये अर्धी वाटी तूप कोमट करून घालायचं. जेवढी मेथी आहे तेवढंच तूप घ्यायचं. मेथी पावडर तुपात भिजवायची आहे. हे बघा, तुपात पावडर अशी पूर्ण भिजली पाहिजे. ही तुपात भिजवलेली मेथी पावडर 3 दिवस अशीच ठेवायची आहे. मेथी पावडर 3 दिवस तुपात छान भिजलेली आहे. आता बाकीची तयारी करूया. गव्हाचं पीठ म्हणजेच कणिक 2 वाट्या घेतली आहे. आपली पोळ्यांची कणिक असते ना, त्यापेक्षा मी ही थोडी जाडसर दळून आणली आहे. ही अगदी थोडी लागते, त्यामुळे वेगळी दळणं शक्य नसेल तेव्हा तुम्ही यासाठी घरात असलेली कणिकसुद्धा घेऊ शकता. यामुळे लाडूला खूप छान चव आणि टेक्स्चरही खूप छान येतं. हे 1/4 किलो खोबरं किसून घेतलेलं आहे. वाटीने मोजलं तर हे 5 वाट्या खोबरं आहे.
त्यानंतर बारीक चिरलेला गूळ 4 वाट्या, म्हणजे हा वजनी 400 ग्रॅम गूळ आहे. तिन्ही एकत्र बघूया. थोडी जाडसर कणिक 2 वाट्या, पाव किलो म्हणजेच 5 वाट्या किसलेलं खोबरं आणि हा 4 वाट्या म्हणजेच 400 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. पाव वाटी अक्रोड, 20-25 पिस्ते, पाव वाटी काजू, पाव वाटी बदाम आणि हे 1 वाटी म्हणजेच 50 ग्रॅम मखाणे घेतलेले आहेत. मखाणे अतिशय पौष्टिक असतात म्हणून इतर ड्रायफ्रूट्स बरोबर मी मखाणेसुद्धा घेतलेले आहेत. तुम्हाला नको असतील तर नाही घातले तरी चालेल. मी हे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. यामध्ये आणखीन तुमच्या आवडीचे कुठलेही ड्रायफ्रूट्स घालू शकता. पुढे बघूया. अर्धी वाटी म्हणजेच वजनी 50 ग्रॅम डिंक घेतलेला आहे. 1 चमचा सुंठ पावडर, 1 चमचा वेलची पावडर आणि 2 चमचे खसखस घेतलेली आहे. 1 वाटी तूप घेतलेलं आहे. हे वजनी 100 ग्रॅम आहे. तूप घेताना मी पातळ करून न घेता असंच मोजून घेतलेलं आहे. 100 ग्रॅम खारीक पावडर आहे. साहित्य सगळं घेऊन झालेलं आहे. आता लाडू करायला घेऊया. सुरुवातीला खसखस भाजून घेऊया. ही लगेच करपते, त्यामुळे गॅस लो फ्लेम ठेवून 1 मिनिटभरच भाजायची आहे. खसखस भाजून झालेली आहे, काढून घेऊया. खोबरंही भाजून घेऊया. खोबरंही लो फ्लेमवरच भाजायचं आहे आणि सतत असं परतत राहायचं, नाहीतर खोबरंही पटकन करपतं. आणि जर गॅस मोठा ठेवून भाजलं तर पटकन भाजलं जातं, पण आतून कच्चंच राहतं, त्यामुळे लाडू लवकर खराब होऊ शकतात. त्यामुळे थोडा वेळ लागला तरी मंद आचेवरच खोबरं भाजायचं आहे. खोबरंही छान खमंग भाजलं गेलेलं आहे. हे असं थोडासा रंग बदलेल इतकंच भाजायचं, अगदी खूप लाल होईपर्यंत भाजायचं नाही. हे पूर्ण गार होऊ द्यायचे. हे 1 वाटी तूप घेतलेलं आहे. यातलं मी अर्धे वाटी तूप आत्ता घालतीये, नंतर लागेल तसं हे बाकीचं तूप आपण वापरणार आहे. तूप गरम झालेलं आहे. डिंक तळून घेऊया. सगळा डिंक तळून झालेला आहे, बाजूला ठेवूया. त्यानंतर काजू, बदाम, अक्रोड, पिस्ते थोडेसे परतून घ्यायचे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. ड्रायफ्रूट्स परतून झालेले आहेत, काढून घेऊया.
त्याच तुपात आता मखाणे परतून घेऊया. हे मखाणे ना थोडेसे चिवट असतात, हे तुपावर भाजले की चुरमुऱ्यासारखे खुसखुशीत होतात. मखाणे भाजून झालेले आहेत, काढून घेऊया. आधी घातलेलं अर्धे वाटी तूप संपलंय. उरलेल्या तुपातलं 1 चमचा तूप घेऊया. खारीक पावडर 1-2 मिनटं भाजून घ्यायची. खारीक पावडर भाजून झालेली आहे, काढून घेऊया. त्यानंतर कढई स्वच्छ करून घेतली. यामध्ये परत 4 चमचे तूप घालूया. यामध्ये कणिक भाजून घ्यायची आहे. कणिक भाजताना सुरुवातीला अशा गुठळ्या होतात, पण हळूहळू या सगळ्या मोडतात. वाटीतलं उरलेलं तूपही थोडं गरम करून घातलेलं आहे. कणिक भाजताना तूप मला थोडंसं कमी वाटतंय, यामध्ये अजून 2 चमचे तूप घालूया. कणिक भाजताना हे बघा, इतकं तूप असलं पाहिजे, म्हणजे कणिक छान खमंग भाजली जाते. यामध्ये मी सुरुवातीला अर्धी वाटी आणि नंतर 2 चमचे एवढं तूप घातलंय. तूप घातलेला एक व्हिडिओ चुकून स्किप झालाय, त्यामुळे ते व्हिडिओत 1 चमचाच घातलेलं दिसतंय. मेथी भिजवण्यासाठी अर्धी वाटी आणि नंतर 1 वाटी आणि 2 चमचे म्हणजे एकूण 1.5 वाटी आणि वरती 2 चमचे एवढं तूप आपल्याला लाडवासाठी लागलंय. कणिक छान खमंग भाजून झालेली आहे. तुपात भिजवलेली मेथी फक्त कणकेत चांगली मिक्स करून घ्यायची आहे, खूप भाजायची नाही. मिक्स झाली की गॅस लगेच बंद करायचा. हे मिश्रणही पूर्ण गार होऊ द्यायचे. मखाणे, ड्रायफ्रूट्स, डिंक पूर्ण गार झालेले आहेत. हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. गूळ मी अगदी बारीक चिरून घेतलेला आहे, पण तरी यामध्ये बारीक बारीक खडे असू शकतात. लाडू खाताना ते दाताखाली येऊ शकतात. त्यासाठी इथे मी एक ट्रिक केली आहे. काय करायचं, आपल्याला मखाणे, ड्रायफ्रूट्स, डिंक हे सगळं मिक्सरमधून काढायचं आहे. मिक्सरमध्ये ड्रायफ्रूट्स घातले, त्यातच थोडा गूळ घातला आणि हे बारीक केलं. यामुळे काय झालं, ड्रायफ्रूट्स आणि गूळ दोन्ही छान वाटलं गेलं आणि मिक्सही झालं. हे काढून घेऊया.
आता मखाणे गूळ बारीक करूया. हे लाडू करताना गुळाचा पाक करत नाही, त्यामुळे यासाठी एकतर गूळ किसून घ्यायचा किंवा मग असं ड्रायफ्रूट्स, डिंक, मखाणे, खोबरं वाटताना त्यातच थोडा थोडा गूळ मिक्स करायचा. म्हणजे गूळ किसण्याचा त्रास न होता गूळ बारीक होतो आणि सगळ्या साहित्यात छान मिक्स होतो. ही टीप लक्षात ठेवून या पद्धतीने लाडू करा, बघा तुम्हाला नक्की सोपं वाटेल. सगळं साहित्य आणि गूळ बारीक करून झालेलं आहे. आता पुढची स्टेप करूया. कणिक आणि मेथी गार झालेली आहे, ती एका मोठ्या कढईत काढून घेतली. एकत्र बारीक केलेलं गूळ, खोबरं, खारीक पावडर, त्यानंतर बारीक केलेले ड्रायफ्रूट्स आणि गूळ, मखाणे आणि गूळ, डिंक आणि गूळ, भाजून ठेवलेली खसखस, सुंठ पावडर आणि वेलची पावडर. यामध्ये भाजून घेतलेली कणिक, मेथी पावडर, डिंक, खारीक खोबरं, मखाणा, ड्रायफ्रूट्स, गूळ, खसखस, सुंठ पावडर आणि वेलची पावडर असं सगळं साहित्य घालून झालेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. मी नेहमी लाडू करताना गूळ अशा पद्धतीनेच घालते, त्यामुळे लाडू करणं खूप सोपं होतं. ही ट्रिक वापरून तुम्ही असे मेथी लाडू करून बघा. हे प्रमाणही अगदी परफेक्ट आहे. हे बघा, लाडू अगदी सहज वळला जातोय. लाडूला टेक्स्चरही खूप छान आलेलं आहे. असेच बाकीचेही सगळे लाडू करून घेऊया. सगळे लाडू करून झालेले आहेत. यामध्ये 40 ते 45 लाडू तयार होतील, म्हणजे वजनी म्हणाल तर साधारण 1.5 किलो लाडू होतात याच्यामध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना, रिलेटिव्सना शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच चविष्ट पौष्टिक रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.